Hello friends, welcome back to my channel. My name is Rupali. मी आत्ता आहे आकुर्डी गावामध्ये. हे बघा, श्री विठ्ठल रखुमाई देवस्थान, विठ्ठलवाडी, आकुर्डी. उद्या याच ठिकाणी तयारी चालू आहे. विठ्ठल रखुमाई, हे बघा, छान दर्शन घ्या आज. उद्या इथे खूप गर्दी असणार आहे. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. याच ठिकाणी पालखीचा मुक्काम असणार आहे उद्या. उद्याचं वातावरण इथलं अगदी हर्षोत्सव, उल्हासाने सगळं भरलेलं असणार आहे. आनंदी उत्सवच म्हणणार एक प्रकारे. मी आदल्या दिवशी तिथे आलेली आहे व्हिडिओ काढण्यासाठी. छान आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन आलेली आहे विठ्ठल रखुमाईचं. चला बाय फ्रेंड्स, उद्या लाईव्ह भेटू मग.